नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. तर मित्रांनो, आज आपण अजून एक नवीन पॅटर्न दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघू आपण साडी कशी आहे. तर हा एक नेव्ही ब्ल्यू कलर, त्याच्यामध्ये खोलून बघू आपण साडी कशी आहे उघडून. एकदम सुंदर साडी आहे मित्रांनो आणि फुल ट्रेंडमध्ये चालू आहे ही साडी. तर आपल्याला पण आवडेल, नक्की बघा पूर्ण व्हिडिओला. याच्यामध्ये कलर पण छान छान आहेत मित्रांनो आणि कपडा पण नरम आहे आणि साडीची रेंज असेल या 650 रुपयामध्ये आपल्याला मिळेल साडी मित्रांनो. तर बघा आपण कलर असे उघडल्यानंतर हा साडीला असा पदर आहे मित्रांनो, लायनिंग आहे. त्यानंतर असं सिरोस्कीचं प्रत्येक साडीवर असं बुट्टा आहे मध्ये, असं लाईनिंग, आडवी लाईनिंग. आणि असा ब्रासो पट्टा आहे मध्ये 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 असे बऱ्याच ठिकाणी पॅच आहेत मित्रांनो. अशा प्रकारची साडी आहे. आणि असे ब्लाऊज आहेत, असं ब्लाऊज आहे मित्रांनो. ब्लाऊजला पण असे सिरोस्की डायमंडचं काम आलेलं आहे आणि ब्लाऊज पण असं डिझाईनचं ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजचा पण कपडा एकदम छान आहे मित्रांनो. तर नक्की आवडेल आपल्याला ही साडी. तर आपण याच्यामध्ये कलर बघू. असं तर याच्यामध्ये कलर बघू आपण. हा एक आहे कलर, येलो कलर आहे. त्यानंतर हा पिस्ता कलर आहे. एकदम छान छान कलर आहे मित्रांनो. वरती ब्रासो आहे आणि आडवी लायनिंग आहे. त्यानंतर खाली असे लेसचं काम आहे आणि पदरला असा बुट्टा आहे पूर्ण. तर बघा हे दोन कलर, तीन कलर. त्यानंतर हा एक कलर एकदम छान छान. हा एक पिस्ता कलर, त्यानंतर हा ब्लॅक कलर. ब्लॅक कलर तर एकदम सुंदर आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ही साडी आपण परचेस घरी पण मागवू शकतात. साडीचा रेट असेल 650, त्यामध्ये कुठल्याही शिपिंग चार्ज लागणार नाही मित्रांनो आपल्याला. आणि साडी व्यवस्थित चेक करून पाठवतो ना आम्ही, कुठली अडचण आपल्याला साडी परचेस करताना येणार नाही. तर मित्रांनो, आपण अजून एक कलर आहे याच्यामध्ये, हा एक कलर बघा, हा गुलाबी कलर आहे. एकदम सुंदर सुंदर कलर आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक जरूर करा आणि या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब पण करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जी साडी आवडते तिचा स्पॉट मी आपल्याला कलर एक वेळेस दाखवतो. असा एक एक येलो कलर आहे, त्यानंतर हा पिस्ता आहे, आकाशी कलर आहे, काळा कलर आहे. चला आपण काळा कलर अजून एक उघडून पाहू कसा आहे. तर काळा एकदम. आणि अशाच नवीन नवीन साड्यांचे व्हिडिओ घेऊन येतो आपण मित्रांनो या चॅनलवर. बघा ब्लॅक कलर आहे.
व्हिडिओ बनवायचा.
हे अशी बॉर्डर आहे साडी, एकदम सुंदर लुक येणार आहे मित्रांनो या साडीवर. आणि जर आपण छोटे व्यावसायिक असाल, घरगुती साडी विकायचं आपल्या मनामध्ये आला असेल तर नक्की मित्रांनो संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर येईल, त्या नंबरवर आपल्याला बंडल टू बंडल पण माल मिळून जाईल होलसेलचा. हे अशी साडी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.